सांगली जिल्हा काँग्रेस काँग्रेस कमिटी मध्ये आलेलो आहोत या ठिकाणी अनेक नेते आणि काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते देखील हजर असतात आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी ही काँग्रेस कमिटी जिवंत राहिली आहे असं म्हणण्यात तर काही दुमत नाहीये आपल्यासोबत आहे ज्येष्ठ निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते आणि तीन नगरसेवक असलेले करीमबाई मिस्त्री यांच्याकडून आपण जाणून घेऊया या निवडणुकीच्या बद्दलच आ, रणनीती जी महाविकास आघाडीची आहे तर ती कशी आहे कारण प्रभाग क्रमांक पंधरा प्रभाग क्रमांक सोळा आणि प्रभाग क्रमांक अकरा या तीन जे काँग्रेसचे बालेकिल्ला म्हणून ओळखले जाणारे भाग आहेत तर त्या ठिकाणी काँग्रेसनी बरीच ताकद आपली लावलेली आहे आणि हे जुने कार्यकर्ते आणि निष्ठावंत नेते देखील त्या ठिकाणी आपले पकड मजबूत करण्याच्या हालचाली सुरू आहेत त्यांच्या आणि त्याच धडपडीत ते आहेत तर आपण करीमबाई मिस्त्रींच्या कडून या निवडणुकीचा आढावा थोडक्यात घेऊयात नमस्ते नमस्ते, नमस्ते।, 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 नमस्ते। आ, ही आता पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ची महानगरपालिकेची निवडणूक जी आता होऊ घातलेली आहे तर याला आपण कोणत्या पद्धती म्हणजे कशा दृष्टीने पाहत आहे अरे अर्थानं पाहिलं गेलं चांगली गरज कुपवाड ही विघ्नहर्त्या गजाननाच्या पवित्र मंदिराच्या या मातीमध्ये पोळ झालेलं विकासाचं मंदिर म्हणावं लागल आणि त्या विकासाच्या मंदिरामध्ये मंदिर स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षानं राजाभाऊ हरिभाऊ जगदाळेसारखे तीस पस्तीस वर्ष शहराचा विकास करणारे अशी नगरपालिकेत वसंतदाच्या विचाराची माणसं त्या ठिकाणी राहिली आणि शहराचं नियोजन आणि शहराचा विकास कशा पद्धतीने व्हावं नागरिकांना जी पाणी रस्ते वीज वी या सुविधा अतिथी अतिथीगृह त्या काळामध्ये आरोग्य दवाखाने उद्यान कशी असावी ती प्रतापसिंह उद्यान असेल मग शाहू उद्यान असेल या सर्व गोष्टीच्या सांगली शहरामध्ये त्रिकुणी बाग वगैरे त्या काळात निर्माण करून या शहराला दिशा देण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आलं त्यांच्या पश्च्यामध्ये महानगरपालिका झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या सांगली मिळत कुपवाड महापालिकेमध्ये महापालिकेच्या विकासासाठी जी माणसं काँग्रेस पक्षानं दिली गेली त्यातून महापौर पदावरती शिखलगार शिखलगारसारखी माणसं अनेक चांगली पदाधिकारी त्या ठिकाणी काम केले मग स्थायी सभापती राजेश नाईक देखील या सभागृहामध्ये होते आणि आज या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकीकडं काँग्रेस पक्ष आणि एकीकडं भाजप अशी ही दोन पक्षामध्ये लढत आहे आणि या पक्षाच्या लढतीमध्ये आपण बघतोय की प्रामाणिकपणानं देशाला स्वातंत्र्य मिळवून देऊन एक धर्मनिरपेक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो पाया आहे घटना आमची त्या घटनेचे तुकडे करण्याचा आणि महंगाई एवढी वाढली या सगळ्या गोष्टीचा विचार न करता सत्ताचे सर्वस्व समजून त्या पक्षामध्ये भाजपमध्ये आर एस एस मध्ये काम करणारे किंवा भाजपला ज्यांनी उभारी देण्याचं काम केले त्या कार्यकर्त्यांना आता तांदळातल्या खड्या पद्धतीनं खंडिंबाच्या पत्त्याप्रमाणे भाजपच्याच लोकांनी बाजू काढून टाकलेलं आहे आणि आज काँग्रेस पक्षामध्ये ज्यांना तिकीट आम्ही दिलं नाही त्याच लोकांना घेऊन ते तिकीट वाटायला लागले जातीवादी विचारसरणीच्या मांडीला मांडी बसणारी माणसं आमच्या नाही जी गेली असतील त्यांना माणसं हे निवडणुकीत भाजप काढून फेकतील त्याची मात्र शंका नाही आणि काँग्रेस पक्ष धर्मनिरपेक्षतेच आहे एकात्मता अखंड तर टिकून सगळं जाती धर्माच्या लोकांना गुन्हेगार देणं तिरंग्याच्या मायेच्या उपदार पंगाखाली सावरणारा हा काँग्रेस आणि काँग्रेसच्या माध्यमातन आम्ही केलेली जी काम आहेत हे योग्य पद्धतीनं आहे किती महागाई वाढली याच्याकडे कोण बघत नाही एका चित्रपटामधला गाणं आपण ऐकलो होतो आणि ते गाणं आपण पाहिल्यानंतर अंगावरती शहरे यायची आई आए मेहंगाई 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 तू कहा अरे तुझे क्यू मौत ना आई पहिले मुठी मे पैसे थैला भर शक्कर लाते थे। अब भर पैसे लेकर मुठ्ठी शक्कर लाते हैं अशा पद्धतीची नीती या भाजपच्या सरकार मध्ये वाढलेली आहे आणि मोदी आणि भाजपचे मोदी फडणवीसांच्या राज्यामध्ये महागाई वाढलेली आहे इतक्या लोकांची हत्यांकाड वाढलेले दिवसाढवळ्या चाकू हल्ले गोळीबार मारामारी विद्यमान पदाधिकाऱ्यांना देखील ठार मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे कायदा आणि सुविस्था कोसळून टाकलेला असताना महाराष्ट्रातलं शासन आणि त्यांचा भाजप पक्ष महापालिकेत कुठली दिशा देणार आहे कुठली अस्थिरता देणार आहेत काय सुविधा देणार आहेत ड्रेनेजची व्यवस्था बदधानाची व्यवस्था अरे जे उद्धान आमचं जे होत प्रतापसिंह उद्यान त्याला हे आमच्याकडे कुठला जर प्राणी सापडला तिथ आणून ठेवायची व्यवस्था होती ते प्राण्यांचं उद्यान बंद करून टाकलं आज खेड्यापाड्यामध्ये वाड्या वस्त्याची डोंगर कपारीमध्ये शेतकरी शेतमधून रानामध्ये काम करत असताना बिबटे हल्ले करतात शेतकरी टावो फोडतात आम्हाला वाचवा वाचवा म्हणून हांबरडा फोडतात मात्र भगिने त्यांच्या रक्षणासाठी शासन काही करू शकत नाही वन्य खातं अभयारण्याकडे दुर्लक्ष आहे आणि या शहराकडे आम्ही मोठ्या कोठ्यावधीच्या रुपया योजना राबू या शहराचा चेहरा मोहरा बदलू चंद्रकांत पाटील पालकमंत्री सांगतात कोल्हापुरामध्ये तुमचं स्थान बिघडलेलं आहे पुण्यामध्ये तुम्हाला हित पाठवलेलं आहे तुमचं तुम्हाला स्थिर ठेवण्यासाठी आणि तुम्ही इथून आमच्या घरामध्ये तोंड घालताय ही पद्धत बरोबर नाही इथल्या स्थानिक भाजपच्या लोकांच्या भावना दुखलेल्या आहेत चंद्रकांत पाटलांचा हा हस्तक्षेप इथली भाजप संपवण्याचा असं त्यांचे कार्यकर्ते सांगा राहिले आहेत आता मधुबन हॉटेलमध्ये चहा घेताना दीड तास काही माणसं का की चंद्रकांत पाटलामुळं आणि इथल्या काही ठराविक लोकांमुळे बाजूला चालले तीन तीन वर्ष ज्या लोकांनी गाडगिळ्यांना के आमदार केलं सुरेश खाडना आमदार केले त्या कार्यकर्त्यांना तिकीट नाहीत ते म्हणतात आम्ही काय करायचं ज्यांना मोठं आम्ही केलं ती माणसं आम्हाला तिकीट देत नाही नव्यानं आलेल्या ना काँग्रेसच्या लोकांना हे संधी देतात मग सांगतात म्हणून काँग्रेसमध्ये त्यांची कोणती माणसं आल्या दिल्यात नाश्यातला कुठला प्रकार नाही आमची आहे जी निष्ठावंत कार्यकर्ते हाडाचा काडाने रक्ताचा पाणी करून विजयाचा गाडा ओढून महापालिकेमध्ये काँग्रेस सत्ता येईल या दि मात्र शंका नाही आणि आम्ही भविष्यामध्ये आमचे उमेदवार चांगले आहेत प्रभाग सोळा मध्ये महापौर राहुल चिखलगारांच्या सुरबेनं तिकीट दिले आहे सलमा इरफान चिखलगारना राजेश नायकांना दिलेलं आहे सांगली नगरपालिकेचे नगराध्यक्ष रामभाऊ घोडके यांच्या सुनेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे तिसरे आमचे उमेदवार मयूर पाटील यांना विश्वजित कदमानी काँग्रेसचे उमेदवार दिले विशाल पाटलांनी प्रामाणिकपणे लोकांना साथ दिलेली आहे आणि त्यातून काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून जे मंगेश चव्हाण त्या भागामध्ये त्यांचा पहाटे पाच ला उठून सकाळी दहा पर्यंत काम लोकांमध्ये कामं मग आपली घराची कामं असा मंगेश चव्हाणच काम आहे तोच सेम फिरोजपडांचा तो, तो कार्यकाल आहे तसाच त्यामुळे ह्या दोघांच्या खेळारी बैलाची जोडी दोन असणाऱ्या महिला उमेदवार सावर्डेकर आणि यमगर यांना देखील ते निवडणूक विजयी करणार यात शंका नाही आणि मतदार तिथला सुज्ञ आहे केलेल्या कामाची जाम ठेवून केलेलं कामाचं दाम म्हणून त्यांना मतदान करणार आहे यातील मात्र शंका नाही अकरा नंबर प्रभागामध्ये आमच्या वसंतदा घराण्याचे विचाराचे वारस म्हणून हर्षवर्धन बाबाला तिथे निवडणूक दिले पाठला आणि त्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्याने आमच्या विशाल पाटलांनी ज्यांना मोठं केलं तिकीट दिलं ते मनोज सरगर त्या भागात निवडणूक लढत असताना आम्ही त्यांना कोठ्यावधी रुपयाचा फंड खासदार दिला भागामध्ये मोठा पण ते अचानकपणे भारतीय जनता पक्षामध्ये गेले पडळकरांच्या विचारसरणीचा पाया त्यांना काय मजबूत वाटला आम्हाला माहित नाही या महाराष्ट्राची सुसंस्कार संस्कृती आहे मराठीमध्ये राहणारी माणसं हिंदू मुस्लिम माणसं गुन्ह्या गोंद्यांना गळ्यात गळ्या गड़ा हातात हात घालून ज्योत आमची संस्कृती आहे पदयात्री महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख त्या स्वर्गीय राजाराम बाप्पूंना शिव्या हाणं किंवा त्यांच्या कुटुंबाला जयंत पाटलाला बदनाम करणं खासदार विशाल पाटलासारख्या माणसाला माणसाला रवीची भाषा आज तुमच्या तोंडाला शोभते का तुम्ही आज ज्या भाषा करताय पटळकरांनी ज्या भाषा केल्या ह्या विचाराचा पाऊल वाटावरती तुम्ही पाऊल टाकून या कुटुंबाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्यासाठी भाजपमध्ये जात आहे आणि त्या भागातली जनता सर्व जाती धर्माचे मतदार आहेत मला खात्रीत विश्वास आहे जातीवादाचे विचारसरणीच्या मांडीला मांडी जाऊन बसणाऱ्या लोकांना तिथल्या अकरा नंबर मधली जनता उचलून बाजूला फेकल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित हर्षवर्धन पाटलाला विजय केल्याशिवाय प्रत्येक समाजाचा माणूस रस्त्यावरती उतरलेला आहे की आम्हाला खाली असणारा आमचा प्रभाग मोकळा करा पोलीस स्टेशनवर दबाव प्रत्येक लोकावरती दबाव गाव गुंडांचा साम्राज्य निर्माण करून त्या भागामध्ये अनेक माता भगिनींच्या जीवनाचं रक्षण झालं पाहिजे किती पोलिसावरती कुठल्या प्रकरणामध्ये दबाव आणणं प्रत्येक अल्पसंख्याक समाज मागासुर्गीय समाज मराठा समाज इतर जास्ती जमातीच्या लोकांनी आमच्या खासदारांच्या समोर आमच्या समोर ज्या काही तक्रारी दाखल केल्या त्या ऐकताना अंगावरती शहर येत होती हे माहीत नसणाऱ्या गोष्टी तरी यांना काठ्यात वाट एवढं मोठी पद दिली वाढवलं माझे मित्र मनोज सरगड सांगत होते की त्यांची निवड झाल्यानंतर की मी एका हमालाचा मुलगा मला हमालाच्या मुलाला एक नगरसेवक केलं पुन्हा शहर जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करून मला एवढं मोठं मान दिलं त्यामध्ये खासदार विशाल पटेल वसंतदादा घराण्याचा हात आहे आणि मी यांना कद्यापि सोडणार नाही कद्यापि हे उपकार माझ्यावर केले विसरणार नाही यांच्यामुळं मी आज लोकांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यासमोर माझा चेहरा उभा आहे यांना मी सोडू शकत नाही गल्ली गल्लीमध्ये बल्लू केरीपाड्या घरामध्ये घेतलेल्या सत्कारामध्ये दिलेली त्यांची बैठ जी आहे ही बैठ त्यांची अशी होती आज ही माणसं आम्हाला सोडून गेली यांच्याकडे तर राहायला पाहिजे होती आम्हाला सर्व जास्त धर्माच्या लोकांना गुन्ह्या गोंधन घेऊन जायची आपलीच माणसं होती पण अचानक पक्षासाठी तुम्ही आम्हाला सोडला कशासाठी पाहिजे या समाजामध्ये या देश राज्य राजकारणामध्ये जाती साती माती खाणारी माणसं राजकारणात टिकत नाहीत धर्मनिरपेक्षतेची कास धरून सर्व जास्ती धर्माबरोबर गुन्ह्यागुंजा लागणारी माणसंच या सांगली शहरामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये मजबूत राहतात आणि तो विचाराचा पाया वारसामी गांधी निवृत्ती राज्य करू विचाराचं नको राज्य आचाराचा पाय काय मी महाराष्ट्राचा नाता संघ वसंतचा काम करू काँग्रेस पक्षाची ही धोरणं आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आणि त्या विचाराचा पाईक पसंदाचा घराण्याचा पाईक काँग्रेसचा एक राज्य प्रतिनिधी आणि महानगरपालिकेचा एक माजी नगरसेवक नात्यानं मी या तमाम तुम्हाला पत्रकारांना सांगू इच्छितो की निश्चित भविष्यामध्ये महापालिकेतील सत्ता की काँग्रेस पक्षाची असणार या ते मात्र शंका नाही आमच्या मित्र पक्षाबरोबर आम्ही सत्ता स्थापन करू पण जातीवादी विचारसरणीला असा जनता थारा देणार नाही एवढीच अपेक्षा आहे जय हिंद जय जै महाराष्ट्र